ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचा अजित पवार गटाचा संवाद मेळावा व पक्षप्रवेश सोहळा कस्तुराई मंगल कार्यालय, लातूर येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा लातूर शहर व ग्रामीण पदाधिकारी संवाद मेळावा व चाकूर तालुक्यातील पक्षप्रवेश सोहळा कार्यक्रम संपन्न झाला.
या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या समवेत चाकूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष करीम गुळवे यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. या प्रसंगी नगरसेवक भागवत फुले, नगरसेविका गंगूबाई गोलावार, नरसिंग गोलावार, शंकर मोरे, धनंजय झांबरे, महिला व बालकल्याण सभापती शुभांगीताई रामेश्वर कसबे, RK मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष रामभाऊ कसबे, शाहीन बानू मोहम्मद हुसेन सय्यद, मोहम्मद हुसेन मेहताब साब सय्यद, शहराध्यक्ष बाबूभाई रसूल साब दाबकेवाले, युवा नेते मजहर मुस्तफा साब दाबकेवाले, मुजाबुद्दीन खुरेशी, मच्छिंद्र व्यंकटराव नागरगोजे, निवृत्ती विठ्ठल सोमवंशी या सर्वांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. यावेळी मराठवाड्याचे शिक्षक आमदार विक्रम काळे, महिला आयोग अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदर्शन मुंडे, माजी नगरसेवक इलियास सय्यद, राम कसबे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.